नमस्कार मित्रमैत्रिणींनो, 22 एप्रिल जागतिक वसुंधरा दिन संयुक्त राष्ट्राने केला आहे सुरू. जागतिक वसुंधरा दिनासाठी आपण काय करू ते आता बघूया. जा म्हणजेच जागृत होऊ, पृथ्वीला झाडांनी सजवू. जागृत होऊ, पृथ्वीला झाडांनी सजवू, ऑक्सिजन वाढवू. ग म्हणजे गतिमान सायकल चालवू, धरणेवरील प्रदूषण थांबवू. ती म्हणजेच तिलांजली प्लास्टिकला देऊ, पर्यावरण वाचवू. क म्हणजेच कटिबद्ध राहू, अवनीवरील वृक्षतोड रोखू. व म्हणजेच वनसंवर्धन करू, धरतीला वाचवू. सु म्हणजेच सुंदर शेततळे बनवू, लोकसंख्या नियंत्रण करू. ध म्हणजेच धरणीचे नंदनवन करू, जैवविविधता टिकवू. रा म्हणजेच रासायनिकता सोडू, भूमी संवर्धन करू. दी म्हणजेच दिशांनी कचऱ्याची विल्हेवाट लावू, भुवनेश्वरीला रक्षू. न म्हणजेच नदी किनारा स्वच्छ करू, धात्रीला भजू. 22 एप्रिल हा आंतरराष्ट्रीय धरणी माता दिन पाळू. आपणास सांभाळणाऱ्या आईचे आभार मानू. भूमातेच्या नावाचा अर्थ समजू. आनंदाने वसुंधरा दिन साजरा करू. यावरून मला आचार्य विनोबा भावे यांचे मधुकर या पुस्तकातील एक गोष्ट आठवली. दोन मित्र असतात आणि ते जंगलातून जात असतात. जाताना त्यांना एक सुंदर हिरवगार डेरेदार झाड दिसतं. त्या झाडाखाली ते बसतात आणि त्यातला एक मित्र म्हणतो की मला खूप तहान लागलेली आहे, मी पाण्याचा शोध घेतो. दुसरा मित्र झाडाखाली बसतो. तो विचार करतो की खूप तहान लागलेली आहे, पाणी मिळालं तर किती छान होईल. आणि खरंच त्याला थंडगार पाण्याची कळशी येते. तो पाणी पितो. पाणी पिल्यानंतर म्हणतो की भूक पण लागलेली आहे, जर जेवायला मिळालं तर किती छान होईल. पंचपक्वान्नाचं ताट त्याच्यासमोर येतो. जेवण करतो. जेवण झाल्यावर डुलकी येतेच आणि मग तो म्हणतो की मला वामकुक्षीसाठी झोपायला मिळालं तर किती छान होईल. आणि काय आश्चर्य, तिथे मऊ मऊ बिछाना त्याला झोपायला येतो. तो त्याच्यावर पडतो. पडल्या पडल्याच डोक्यात जास्त विचार यायला लागतात. तो विचार करतो की मी जे मनात म्हणत आहे तेच घडत आहे, म्हणजे हे कल्पवृक्षाचं तर झाड नाही. कल्पवृक्ष म्हणजे जे मनात इच्छितो ते देणारा वृक्ष. आणि जर हे कल्पवृक्षाचं झाड असेल आणि येथे एखादा राक्षस आला तर खरंच तिथे राक्षस येतो. या राक्षसाने मला खाल्लं तर, आणि खरंच तो राक्षस त्याला खाऊन टाकतो. मग दुसरा मित्र फिरत फिरत येतो आणि पाहतो इकडे तिकडे, हा नाही आहे म्हणतो, गेला असेल पाण्याच्या शोधासाठी. म्हणून तो बसतो आणि विचार करतो की इतकं फिरलो पण पाणी मिळालं नाही, थंडगार पाणी मिळालं तर किती छान होईल. आणि खरंच त्याला पण थंडगार पाण्याची कळशी येते. तो पाणी पितो. नंतर म्हणते भूक पण लागलेली आहे आणि म्हणून मग त्याला पंचपक्वान्नाचं ताट जेवायला येतं. जेवण केल्यावर त्याला पण डुलकी येते आणि तोही विचार करतो की जर झोपायला मिळालं तर किती छान होईल. आणि त्यालासुद्धा मऊ मऊ बिछाना झोपायला येतो. त्या बिछाण्यावर तो झोपतो. झोपल्याबरोबर माणूसच विचार करणारच, तो जास्त विचार करायला लागतो की मनात जे मी म्हणत आहे तेच घडत आहे, म्हणजे हे कल्पवृक्षाचं तर झाड नाही. आणि जर हे कल्पवृक्षाचं झाड असेल आणि इथे एखादा देवदूत आला तर खरंच तिथे देवदूत येतो. त्या देवदूतांनी मला खूप सोनं चांदी होन मोहरा दिला तर, तर तो देवदूत त्याला सोनं चांदी होन मोहरा देतो. आणि या देवदूतांनी मला घरी सोडून दिलं तर तो देवदूत त्याला घरी पण सोडून देतो. तसं पाहिलं तर सर्वच वृक्ष ही कल्पवृक्ष आहेत. कारण काय, अन्न, वस्त्र, निवारा आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सगळ्या गरजा आपल्याला वनस्पतींमुळेच पूर्ण होतात. म्हणूनच तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. म्हणून आपण वृक्षांची लागवड करू आणि त्याचे संवर्धन करू. धन्यवाद.